नमस्कार मित्रांनो, दोन हजार सव्वीस धोंड्याचा महिना कधी? हिंदू पंचांगानुसार सन दोन हजार सव्वीस अत्यंत महत्त्वाचे असणार आहेत. अधिक मास लागल्यामुळे हे वर्ष तेरा महिन्याचे असेल. अधिक मास याला मलमास किंवा पुरुषोत्तम मास असेही म्हणतात. हा काळ धार्मिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून फारच महत्त्वाचा मानला जातो. तर ह्या महिन्यात विवाह, मोजीबंधन, गृहप्रवेश, बारसे ह्यासारखी मंगल कार्य केली जात नाहीत. मात्र पूजापाठ, व्रत वैकल्य, जप तप आणि दानधर्म केले जाते. अधिक मास का लागतो? तर सूर्यपंचांगाच्या तुलनेत चंद्रपंचांगाची कालमर्यादा कमी असते. चंद्रपंचांग तीनशे चोपन्न दिवसाचे असते, तर सूर्यपंचांग तीनशे पासष्ट दिवसाचे असते. त्यामुळे दरवर्षी दोघांमध्ये सुमारे अकरा दिवसाचा फरक निर्माण होतो. ज्योतिषशास्त्रांच्या गणनेनुसार दर बत्तीस महिने आणि सोळा दिवसांनी हा फरक जवळपास एक महिना एवढा होतो. तर हा वेळेचा ताळमेळ साधण्यासाठी पंचांगात एक अतिरिक्त महिना जोडला जातो. हा महिना अधिक मास किंवा मलमास म्हणून ओळखला जातो. तर पंचांगानुसार सन दोन हजार सव्वीसमध्ये अधिक मास लागल्यामुळे अनेक बदल घडून येतील. यामुळे हिंदूंचे नववर्ष बाराऐवजी तेरा महिन्याचे होईल. नववर्षात अधिक मासाची सुरुवात सतरा मे दोन हजार सव्वीस रोजी होईल आणि पंधरा जून दोन हजार सव्वीस रोजी त्याचा समारोप होईल. याचा अर्थ असा आहे की दोन हजार सव्वीसमध्ये दोन ज्येष्ठ महिने असणार आहेत. एक असेल नियमित येणारे, तर दुसरा असेल अतिरिक्त ज्येष्ठ. अधिक मासाच्या महिन्या पहिल्या दिवशी व्रत ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते. ह्या दिवशी व्रत करणाऱ्या व्यक्तींना पापांपासून मुक्ती मिळते असे सांगितले जाते. तर अधिक महिना तीस किंवा तेहतीस दिवसाचा असतो आणि ह्या कालावधीत सूर्यदेव कोणत्याही नवीन राशीत प्रवेश करत नाही, ते एका जागी थांबून राहतात. तर पौराणिक कथांमध्ये असे सांगितले जाते की जेव्हा ह्या महिन्याची निर्मिती झाली तेव्हा कोणत्याही देवांनी त्यांचा स्वीकार केला नाही. तर मग काय झाले? मग काय, दुःखी कष्टी झालेला मलमास भगवान श्रीकृष्णांकडे गेला. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, श्री विष्णूंचा अवतार अधिक मासाचे दुःख ऐकून त्यांनी पुरुषोत्तम अशी पदवी अधिक मासाला बहाल केली. तेव्हापासून अधिक मासाला पुरुषोत्तम मास असेही म्हणतात. तर भगवान श्री विष्णू यांच्या आशीर्वादामुळे तसेच पुरुषोत्तम ह्या नावामुळे इतर महिन्यांपेक्षा तो अधिक तेजस्वी झाला. काही ठिकाणी याला दामोदर मास असेही म्हणतात. तर म्हणून तर अधिक मासात जे काही व्रत केले जाते त्यात भगवान विष्णू आणि श्रीकृष्ण यांची उपासना केली जाते. तर अधिक मासात काय करावे आणि काय करू नयेत? तर अधिक मासामध्ये अधिक मासामध्ये विवाह, गृहप्रवेश, मौजीबंधन, बारसे यासारखी शुभ आणि मंगल कार्य केली जात नाही. असे मानले जाते की ह्या महिन्यात शुभ कार्य केल्यास अपेक्षित फळ मिळत नाहीत. मलमासात भगवान विष्णूची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहेत. या काळात दान, जप, तप, पूजा पाठ आणि गोमातेची सेवा करणे अत्यंत पुण्यकारक मानले जाते. तसेच अधिक मासात रामायण, गीता यासारख्या धार्मिक ग्रंथांचे दान करणेही अत्यंत शुभ मानले जाते. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हर हर महादेव. श्री शिवाय नमस्तुभ्यम.